तर आता दुपारचे 1 वाजलेला आहे आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे. खरं म्हणजे मी ज्ञानेशला सांगते ज्ञानेश चल म्हणून, पण ज्ञानेश काय पाण्यातून निघायला मागतच नाही. त्याला अजून पाण्यात खेळायचं होतं, पण मी त्याला सांगितलं बाळा तुला खेळायचं आहे खेळ, पण आधी जेवायला चल, जेवून घे आणि मग खेळ. आम्ही बाहेर आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे खूप कडक ऊन पडलेलं आहे. आम्ही चप्पल ज्या आमच्या सगळ्यांच्या चपला आम्ही लॉकरमध्ये ठेवल्या होत्या आणि त्यामुळे पायाला थोडे चटके लागत होते. आणि आम्ही सगळेजणं जेवायला निघालो. आता पुढे गेल्यानंतर मला इथे एक झाड दिसलेलं आहे. तर माझ्याकडे सुद्धा हे झाड आहे. तर माझ्याकडे लाल गुच्छाचं झाड आहे. ते झाड छोटं आहे, पण लाल गुच्छाचं झाड एवढं मोठं पण असतं हे मला नव्हतं माहिती. जशी इतर झाडं मोठी असतात त्याप्रमाणे हे लाल गुच्छाचं झाडसुद्धा मोठं आहे. हे बघून मला खूपच छान वाटलं, एकदम सही वाटलं. आणि या झाडावरती ही लाल गुच्छाची फुलं खूपच सुंदर छान अशी वाटतात. आता आम्ही पुढे चालत गेलो आणि इथे या वॉटर किंगडममध्ये सुद्धा तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं बघायला मिळतील. आता आम्ही पुढे गेलो, जिथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे तिथे आम्ही जेवायला गेलो. आणि लहान मुलांसाठी जेवण वेगळं होतं आणि मोठ्या माणसांसाठी जेवण वेगळं होतं. तर इथे लहान मुलांसाठी पावभाजी, त्यानंतर veg noodles, veg fry rice आणि गुलाबजाम हे जेवण होतं आणि पावभाजी. आणि ज्ञानेशला पावभाजी खायची होती, त्याला नूडल्स नको हवे होते, तर मी त्यासाठी फक्त पावभाजीच घेतली आणि गुलाबजाम. तर सिम्पल असं लहान मुलांसाठी pav bhaji, noodles, veg fry rice आणि गुलाबजाम हे जेवण होतं. आणि ज्ञानेशचं खाऊन झाल्यानंतर मी सुद्धा जेवायला बसले. तर मोठ्या माणसांसाठी वेगळीकडे जेवण आहे. तर इथे बफेट जेवण आहे, म्हणजे एक तर तुम्ही तुमच्या हाताने सुद्धा घेऊ शकतात किंवा ते तुम्हाला ते वाढूनसुद्धा देऊ शकतात. आणि जेवण खूप सुंदर छान होतं. डाळ भात, 2 भाज्या, लोणचं, पापड, गुलाबजाम, पुरी आणि काकडी, टोमॅटो हे होतं. आणि मी तुम्हाला सांगेल की जेवणामध्ये काय होतं माहिती आहे का, डाळ भात, छोलेची भाजी होती, आलूची सुकी भाजी होती आणि त्यानंतर गुलाबजाम होते, त्यानंतर पापड, लोणचं, गुलाबजाम, रायत्यामध्ये काकडी आणि टोमॅटो होतं. आता जेवण झाल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही पाण्यामध्ये आलो आणि सगळ्या वॉटर पार्कमध्ये जेवढ्याही rides आहेत तेवढे सगळे आम्ही एन्जॉय करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आम्हीसुद्धा इथे सुद्धा आम्ही लाईनीमध्ये उभे राहिलेलो आहोत. आम्ही खूप एन्जॉयमेंट केली, खूप छान वाटलं. ज्ञानेश तर खूपच आनंदामध्ये.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. We laugh so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. We're gonna be, we're gonna be two hearts running Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. We laugh so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever.
तर आम्हीसुद्धा, मी आणि ज्ञानेशसुद्धा, आम्ही दोघांनी असे फोटो सेशन केले. पण ज्ञानेशला फोटो काढण्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता. त्याला खूप खूप साऱ्या राईड्स त्याला एन्जॉय करायच्या होत्या. तर इथे वॉटर पार्कमध्ये तुम्हाला कलरफुल स्लाईड्स, त्यानंतर किड्स पूल, त्यानंतर आर्टिफिशियल बोट, अनलिमिटेड स्लाईड्स, त्यानंतर hug lazy river, adventure water sports, त्यानंतर रोलर कोस्टर राईड्स, मॉस आणि मॉन्स्टर राईड्स is the, त्यानंतर DJ house with music, rain dance, एवढ्या सगळ्या तुम्हाला rides बघायला मिळणार आहेत, एन्जॉय करायला मिळणार आहे. हा जो water Kingdom आहे खूप भुलभुलैया आहे. जर तुम्ही फर्स्ट टाईम जाल ना तर तुम्हाला असं वाटेल की अरे हा पूर्ण भुलभुलैया आहे, या सगळ्या गोष्टी आहे. पण जेव्हा आपण तिथे 2-3 वेळा जाऊ तेव्हा भुलभुलैया असं काहीच वाटणार नाही. पण मला आणि ज्ञानेशला ते खूप असं भुलभुलैयासारखं वाटलं, ते खूपच मोठं आहे. आणि इथल्या ज्या rides आहेत त्या अमेझिंग आहेत यार, म्हणजे. आणि इथलं जे पाणी आहे ना, पाणी एकदमच क्लीन आहे. आणि तुम्ही इथे ना छान मस्त असं या पाण्यामध्ये वॉक करू शकतात, एकदम सही आहे. आणि हा जो वॉटर पार्क आहे तर इथे खरं म्हणजे मी आणि ज्ञानेश आम्ही दोघांनीही सगळ्या rides नाही खेळलो आम्ही. खरं म्हणजे सगळ्या rides आम्ही एन्जॉय नाही केल्या, कारण ज्ञानेश लहान आहे आणि त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या ज्या म्हणजे ज्या स्लायडर आहेत तर ज्ञानेशला घेऊन तर मी जाऊ शकत नाही, कारण ज्ञानेश लहान आहे. त्यामुळे लहान मुलांसाठी ज्याही काही rides होत्या त्या सगळ्या मी ज्ञानेशबरोबर त्याला तिथे नेलं आणि ज्ञानेशसुद्धा <clears throat> लहान मुलांच्या ज्या काही rides आहेत त्या त्यांनी सगळ्या एन्जॉय केल्या. आणि मला असं वाटलं नव्हतं की ज्ञानेश म्हणजे पाण्यामध्ये गेल्यानंतर एवढे काय एन्जॉयमेंट करेल, पण लिटरली खूप एन्जॉयमेंट केली त्यांनी, म्हणजे पैसा वसूल असं मी सांगेल. आणि खरंच आणि त्यातल्या त्यात ज्ञानेश पोहण्याचासुद्धा प्रयत्न करत होता. आणि हे जे water Kingdom आहे हे फोटो सेशनसाठी खूपच चांगलं आहे. आणि जर तुम्ही वॉटर किंगडमला जर तुम्ही व्हिजिट दिली नसेल तर तुम्ही प्लीज वॉटर किंगडमला व्हिजिट द्या. तुम्ही हे water Kingdom खूपच सुंदर छान आहे. इथं जे पाणी आहे हे खूप क्लीन आहे आणि हे लहान मुलांसाठी खूपच छान आहे, एकदम सही आहे आणि छान म्हणजे एकदम खूपच सही, एकदम छान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञानेशनी सगळ्या rides enjoy केल्या यातच मला आनंद आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts Running wild, never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. We laugh so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. We're gonna be, we're gonna be two hearts running wild. Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts.
Running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass.
तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत आणि जसं इथे ठरल्याप्रमाणे सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचंसुद्धा इथे नाश्ता होता. आणि इथे नाश्त्यासाठी इथे लाईन लागलेली आहे. आणि नाश्त्यात आणि कसं हा संध्याकाळचा नाश्ता होता, त्यामुळे संध्याकाळचा नाश्ता देताना ते हातामध्ये जो सकाळी हँड बेल्ट जो स्टिकर त्यांनी जो लावला म्हणजे बांधला होता तो काढून टाकतात ते. आता आम्ही एक्झिट करणार आहोत म्हणून. तर इथे नाश्त्यामध्ये लहान मुलांसाठी वडापाव आणि फ्रुटी आहे. मोठ्या माणसांसाठी सुद्धा वडापाव आणि चहा आहे. तर लहान मुलांचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही जे पॅरेंट्स होते, सर, टीचर, ज्याही म्हणजे आम्ही सगळ्यांनीच वडापाव आणि चहा याचा नाश्ता केला आणि आम्हीसुद्धा परतीच्या प्रवासाला निघालो. आणि इथला जो वडापाव होता हा वडापाव खूपच सुंदर छान होता वगैरे आणि एकदम सही होता, पण एक एकच वडापाव होता. आणि आता वडापाव खाऊन झाल्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. आणि ज्या वॉटर किंगडमचा जो एक्झिट गेट आहे तिथे आल्यानंतर आम्हाला सगळ्यांनाच ऑनियन क्रीम, आम्हाला वेपर्सचे जे पुडे असतात छोटे पाचवाले ते आम्हाला दिले. आणि मग ते घेतल्यानंतर मग आम्ही बसमध्ये बसलो आणि बसमध्ये बसल्यानंतर बस सुरू झाली. आणि बसमध्ये बसल्यानंतर मुलांनी जो घरातून जो खाऊ आणला होता तो खायला सुरुवात केली. आणि खाऊ खाल्ल्यानंतर सगळेजण खूप थकले होते, त्यामुळे सगळेजण खाऊ वगैरे खाऊन छान मस्त झोपून गेले. आणि ज्ञानेशसुद्धा माझ्या बाजूला नव्हता बसला ज्ञानेश, त्याची जी दीदी आहे दीदीच्या बाजूला बसला होता पाठीमागच्या सीटवरती. तर आता गाडी सुरू झालेली आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की <clears throat> इथे बहुता म्हणजे खूप सारे ख्रिश्चन लोक इथे राहतात. आणि इथे मला ख्रिश्चन म्हणजे येशू ख्रिस्ताची ते मला खूप सारी मंदिरं दिसली. आणि इथे मी तुम्हाला सांगेल की ना इथे खूपच झाडच झाडं आहेत आणि या झाडांमध्ये तुम्हाला असं मोठा बंगलो टाईप तुम्हाला घर दिसेल. पुन्हा खूप सारी झाडं तुम्हाला दिसतील आणि त्या झाडांमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा बंगलो टाईप असं घर दिसेल. तर इथे म्हणजे इथे अशा पद्धतीचे इथे घरं आहेत. म्हणजे काही लहान घरं आहेत तर काही मोठी घरं आहेत असं आहेत. आणि इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. आता आम्ही बसमध्ये बसल्यानंतर मी सुद्धा वेफरचा पुडा ओपन केला. मी सुद्धा वेफर्स खायला सुरुवात केली आणि वेफर्स खाता खाता छान मस्त ही बाहेरची झाडं आणि मोठेच मोठे बंगले आणि ही झाडांवरची जी फुलं आहेत बघत बघत मी सुद्धा वेफरचा पुडा पूर्ण खाली केला. आणि इथली जी घरं आहेत ना, घरं खूपच सुंदर छान आहेत. आणि ते अगदी छोटे छोटे असे येशू ख्रिस्ताची मंदिरं आहेत. मे बी इथे खूप असे ख्रिश्चन लोक इथे राहत असतील. आणि इथे जाताना संध्याकाळी आम्हाला खूप सारी ट्रॅफिक लागत होती, त्यामुळे बससुद्धा अगदी 10 ते 15 मिनटं थांबत होती. आणि सगळेजण खूप थकले होते आणि सगळ्यांनाच घरी जायचं होतं. आणि इथे तुम्हाला ना खूप सारे जी ताडाची जे ताडगोळे असतात ना, त्याची तुम्हाला इथे झाडं दिसतील आणि तुम्ही हे बघू शकतात. असं वाटतं की हे चर्च आहे, पण हे चर्च नाही तर ही अकॅडमी आहे. आणि बसमध्ये सगळ्यांना वाटलं की हा एक चर्च आहे, पण नंतर कळलं की हा चर्च नाही, ही एक अकॅडमी आहे. त्यानंतर मग पुढे तुम्ही बघू शकता खूप छान सुंदर सुंदर असे झाडं आहेत. इथे सुद्धा छोटंसं असं गार्डन होतं. आणि हे सगळं बघता बघता मला सुद्धा झोप लागली, मी सुद्धा थोडी झोप काढली. आणि फायनली आम्ही <coughs> कल्याणमध्ये आलेलो आहोत. आणि तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगेल की आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. त्यामुळे आम्हाला इथे शिवाजी छत्रपती महाराजांची रॅली निघताना दिसलेली आहे. छान वाटलं. त्यानंतर मग आम्ही ज्ञानेचा जो कराटे क्लास आहे त्या क्लासजवळ आलो आणि खूप सारे पॅरेंट्स आपापल्या आपापल्या मुलांना घेण्यासाठी तिथे क्लासजवळ आलेले होते. तर गाईज, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा नक्की वॉटर किंगडमला व्हिजिट द्या. खूप सुंदर छान अप्रतिम आहे. आणि इथे मी इथे जे क्लासचे सर आहेत आणि ज्या टीचर आहेत, मी त्यांचे खूपच आभार मानेल, कारण त्यांनी ही वॉटर किंगडमसाठी ही जी पिकनिक आहे अरेंज केली होती, म्हणजे छान छान अशा पद्धतीने अरेंजमेंट केली होती. आणि त्यांच्यामुळे सुद्धा मला आणि ज्ञानेशला एक संधी चालून आली होती आणि त्या संधीचा आम्ही छान मस्त असा लाभ घेतलेला होता, लाभ घेतला आणि खूप सही छान वाटले. त्यामुळे मी ज्ञानेशच्या कराटे क्लासमध्ये सर आणि ज्या टीचर आहेत त्यांचे मी खूपच आभार मानेल. आणि म्हणजे सगळ्या पॅरेंट्स आणि मुलांतर्फे मी टीचर आणि सरांचे मी आभार मानेल. आणि फायनली आम्ही कराटे क्लासजवळ आलेलो आहोत आणि सगळेजण छान मस्त हॅपी आहेत, खूप आनंदी आहेत सगळेजण.